नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक गृहिणीला व सुगरणीला उपयोगात येतील अशा उपयुक्त किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय उपयुक्त टिप नंबर 1, आपल्या स्वयंपाकघरातील चहाची गाळणी काळीकुट्ट झाली असेल तर ती स्वच्छ करण्यासाठी ही खास व उपयुक्त टिप आपण वापरू शकतो. तर बऱ्याच वेळा आपल्या चहाच्या गाळणीत अडकलेली दुधाची साय व बारीक चहापत्ती या दोन्हीच्या मिश्रणामुळे किंवा या मिश्रणामुळे चहाची गाळणी काळीकुट्ट होते व ती जास्तच घाण दिसू लागते किंवा काळा कुट्ट असा त्याच्यावर मळचा थर जमा होतो. जर तुमची पण चहाची गाळणी घाण दिसू लागली असेल तर एका भांड्यात विनेगर भरा आणि गाळणी त्यात 3 ते 4 तास त्यामध्ये बुडवून ठेवा व नंतर ती स्वच्छ घासून स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. या टिपचा वापर करून तुम्ही तुमची काळी कुट्ट व घाण दिसत असलेली गाळणी स्वच्छ करू शकता व या टिपचा वापर केल्यामुळे तुमची चहाची गाळणी पूर्वीसारखी छान अशी चमकू लागेल. तर तुमची पण काळी कुट्ट चहाची गाळणी झाली असेल तर या टिपचा वापर करा व टिप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टिप नंबर 2, आपल्या घरामध्ये आपण कपडे प्रेस करण्यासाठी इस्त्रीचा वापर करत असतो. जर तुमच्या पण इस्त्रीवर जळकट डाग पडले असतील तर ते डाग स्वच्छ करण्यासाठी किंवा काढण्यासाठी काय करावे यासाठी ही उपयुक्त व महत्त्वाची टीप आपण करू शकतो किंवा वापरू शकतो. तर जळकट डाग काढण्यासाठी एका वाटीमध्ये विनेगर घ्या, त्यात थोडा बेकिंग सोडा टाका व हे मिश्रण इस्त्रीवर ज्या ठिकाणी हे जळकट डाग पडलेले आहेत तेथे कापसाने चोळून लावा. यामुळे हे डाग पडले आहेत तिथे हे कापसाने मिश्रण लावून चोळल्यामुळे ते डाग लगेचच फिकट होऊ लागतात व डाग पूर्णपणे तिथून जाईपर्यंत हा उपाय करा. यामुळे इस्त्री काही मिनिटातच चकाचक होईल व हे जळकट डाग पडलेले निघून जातील. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अतिशय उपयुक्त टीप नंबर 3, गॅसवरील बर्नरला गंज चढला असेल तर पाण्यामध्ये इनोचे पॅकेट टाका आणि 15 मिनिटे हे बर्नर त्याच्यामध्ये बुडवून ठेवा आणि बघा बर्नर नवे छान असे दिसू लागतील. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 4, जर तुमच्या बाथरूममधील बादलीवर डाग पडले असतील तर त्याला ब्रशने हार्पिक लावून 5 मिनिटे ठेवून द्या आणि एखाद्या प्लास्टिकच्या गासणीने घासून घ्या आणि स्वच्छ धुवा व एकदम चकाचक बादली निघालेली दिसेल. तर तुमच्या पण बादलीवरती डाग पडले असतील तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 5, सतत स्वयंपाकात काळे झालेल्या कढईचा काळपटपणा आणि चिकटपणा दूर करण्यासाठी तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करा किंवा वापरू शकता. तर डिटर्जंट पावडर आणि बेकिंग सोडा यासाठी वापरू शकता. तर यासाठी सर्वप्रथम एका मोठ्या भांड्यात पाणी घेऊन ते पाणी गरम करून घ्या व या पाण्यात 1 चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा डिटर्जंट पावडर मिसळून पाणी तापवून घ्या. त्यानंतर या गरम पाण्यात कढई 15 ते 20 मिनिटांसाठी बुडवून ठेवा व नंतर कढई पाण्यातून काढून स्क्रबरच्या मदतीने कढईला स्क्रब करा. यामुळे कढई अगदी स्वच्छ होण्यास मदत होईल. तर तुमची पण सतत स्वयंपाकघरामध्ये म्हणजेच दररोज वापरण्यात जी कढई असते ती जर काळीकुट्ट झाली असेल तर ती स्वच्छ करण्यासाठी ही टीप ट्राय करा. टीप नंबर 6, किचन ओटा साफ केल्यानंतर दररोज तेलाची बाटली किंवा तेलाची किटली, मिठाचे भांडे, तिखट मसाल्याचा डब्बा, फ्रीजचे हँडल, डायनिंग टेबलच्या खुर्च्याची मागची बाजू यावर कपडा किंवा नॅपकिनने मारायला विसरू नका. यामुळे आपले स्वयंपाकघर आटोपशीर दिसेल. प्रत्येक गृहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 7, आपल्या स्वयंपाकघरात किंवा किचनमध्ये आपण मातीची भांडी वापरत असतो. तर ही मातीची भांडी स्वच्छ कशी करावी हा जर प्रश्न पडला असेल तर यासाठी ही अत्यंत उपयुक्त महत्त्वाची टीप किंवा ट्रिक्स आहे. तर कोणतेही मातीचे भांडे स्वच्छ करण्यासाठी ते घासताना नारळाच्या शेंडीचा वापर अवश्य करावा. यामुळे भांड्याची माती निघत नाही व भांडे यामुळे अजिबात पाजरत देखील नाही. तर मातीची भांडी स्वच्छ करताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. प्रत्येक गृहिणींसाठी व सुगरणींसाठी खास टीप नंबर 8, कोणतीही नॉनस्टिकची कढई साफ व चकचकीत करण्यासाठी आंबट दही घेऊन त्यात थोडासा लिंबाचा रस घालावा. यामुळे नॉनस्टिकची कढई लवकर साफ व चकचकीत अशी होईल. प्रत्येक गृहिणींसाठी अतिशय खास टीप नंबर 9, आपल्या किचनमधील सर्व ॲल्युमिनियमची भांडी स्वच्छ करण्यासाठी आंघोळीचे साबण घेऊन बारीक तारेच्या घासणीने भांडी घासून घ्यावी. यामुळे ॲल्युमिनियमची भांडी छान अशी चकाकतील. तर तुमच्या पण घरातील ॲल्युमिनियमची भांडी स्वच्छ करण्यासाठी तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा.
प्रत्येक गृहिणींसाठी खास टिप नंबर 10. आपल्या घरातील जड फर्निचर इकडून तिकडे हलवताना फरशीवर घासून चरे उमटू नयेत म्हणून त्याच्या टोकदार पायांना जुने मोजे घालावे. यामुळे आपण सहज जड फर्निचर सहजरित्या इकडून तिकडे हलवू शकतो व यामुळे आपली फरशी पण छान अशी राहील, फरशीला चरे वगैरे अजिबात पडणार नाहीत. तर ही उपयुक्त टीप आवडली असेल तर एक लाईक पटापट करा. तर लाईक करणे व सबस्क्राईब करणे हे एकदम फ्री आहे, त्यामुळे माझ्या मैत्रिणींनी पैसे वगैरे अजिबात त्यांचे कट होणार नाहीत, त्यामुळे लाईक व सबस्क्राईब नक्की करा. टिप नंबर 11. भाज्या चिरल्यानंतर चॉपिंग पॅड, चाकू, विळी सगळे लगेच स्वच्छ करून घ्या, कारण ओलसर असल्यावर ते अगदी लवकर स्वच्छ होतात. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर 12. चिवडा, लाडू, बिस्किटे, फरसाण याचे पॅकेट लगेच रिकामे करा आणि ते लगेच बरणीत भरून ठेवा. यामुळे पण स्वयंपाकघर आटोपशीर दिसते. माझ्या प्रत्येक सुगरणींच्या व गृहिणींच्या अतिशय कामी येईल अशी खास टिप नंबर 13. चपाती, पोळ्या किंवा भाकरी बनवताना किचन ओटा हा सगळ्यात जास्त घाण किंवा खराब होतो. त्यामुळे पोळ्या, चपाती किंवा भाकरी बनवण्याआधी ओट्यावर कपडा किंवा पेपर टाकून घ्या. त्यामुळे चपाती किंवा भाकरी बनवताना जे पीठ सांडेल ते खाली सांडणार नाही, म्हणजेच ते थेट ओट्यावर न सांडता आपण जो कपडा किंवा पेपर अंथरलेला आहे त्यावर सांडेल. त्यामुळे स्वयंपाक झाल्यावर आपल्याला जास्तीचा वेळ लागतो, तो किचन स्वच्छ करण्यासाठी जास्तीचा वेळ लागणार नाही व किचन ओटा पण यामुळे घाण अजिबात होणार नाही. प्रत्येक सुगरणींसाठी व गृहिणींसाठी अतिशय उपयुक्त टिप नंबर 14. चहा गाळताना नेहमी ओट्यावर एखादा कपडा टाका, त्यावर कप ठेवा व नंतर चहा गाळा. चहाचे थेंब ओट्यावर पडणार नाहीत. यामुळे किचन ओटा घाण अजिबात होणार नाही. तर या उपयुक्त व खास टिपचा वापर करून तुम्ही तुमचे किचन स्वच्छ, सुंदर व साफ ठेवू शकता. वरील उपयुक्त व खास टिप जर आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.